Vijay Shivtare हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. Vijay Shivtare Varsha बंगल्यावर दाखल झाल्याची माहिती पुढे येते. बारामतीमधून निवडणूक लढवण्याची शिवतारे यांची घोषणा आता होते का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे आणि त्याचमुळे Vijay Shivtare यांचं बंड शमणार का याकडे आता सगळ्यांच्या नजरा असतील. तर अतिशय मोठी घडामोड राजकीय वर्तुळातून Vijay Shivtare हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. अधिकची माहिती आपल्याला सूरज सावंत देत आहे. सूरज, Vijay Shivtare मुख्यमंत्र्यांच्या भेटीला दाखल झाले आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच नाराज Vijay Shivtare हे शिरूरच्या जागेसाठी आग्रही आहेत. त्या ठिकाणी ते आजही त्यांचा दावा करत आहेत. मात्र काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली होती आणि मुख्यमंत्र्यांनी थोडा थोडा वेळ थोडे दिवस शांत बसण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. त्यानंतर आज पुन्हा एकदा Vijay Shivtare यांना निरोप आल्यानंतर ते पुन्हा एकदा वर्षावरती दाखल झालेले आहेत. शिरूरच्या जागेसाठी त्याचबरोबर बारामतीत या ठिकाणी जी जागा आहे त्या ठिकाणी ते आग्रही असल्याचं कळतंय आणि यावरूनच आता बारामतीची जागा ही सुनेत्रा पवार यांना देण्यात आल्याचं जवळपास निश्चित असताना कुठेही मतभेद नको या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडनं शिवतारे यांना सांगितलं जाऊ शकतं. त्याचबरोबर जाता जाता Vijay Shivtare हे मुख्यमंत्र्यांकडनं विधानसभेची हमी ही देखील घे घेणार असल्याचं देखील कळतंय. त्यामुळे एकूणच आज तरी या संपूर्ण नाराजी नाट्यावरती तोडगा निघतो का हे पाहणं महत्वाचं राहील. मात्र ही दुसरी भेट आहे ज्यामध्ये Vijay Shivtare हे मुख्यमंत्र्यांकडे आलेले आहेत. ज्या बारामतीच्या जागेवरून Vijay Shivtare यांनी जाहीररित्या अजितदादांच्या विरोधात उघड भूमिका घेतली होती, त्याचबरोबर आता ती त्यांची जी एकूणच भूमिका आहे ती ते मागे घेतात का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
त्यामुळे Vijay Shivtare आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. खरं तर सूरज आणि Vijay Shivtare यांचं बंड आता शमणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.